आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
कराड दक्षिणमध्ये बोगस मतदानाचा सुळसुळाट, प्रशासन झोपेतच, प्रांत कार्यालयाच्या दारातच दिवाळीची पहिली अंघोळ. कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात झालेल्या बोगस मतदानाच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार यांनी तब्बल 12 दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू ठेवलंय. प्रशासनानं अजूनही दखल न घेतल्यामुळे गणेश पवार यांनी आता आंदोलनाचं स्वरूपच बदललं आहे. त्यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी सुगंधी उटणे लावून तहसील कार्यालयाच्या दारातच पहिली आंघोळ करून आपला निषेध नोंदवलाय. कराड शहरातील तहसीलदार कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते गणेश पवार गेल्या 12 दिवसांपासून धरणे आंदोलन करत आहेत. त्यांची मागणी कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघात झालेल्या बोगस मतदान प्रकरणाची चौकशी करून संबंधितांवर फौजदारी गुन्हा दाखल करावा. गणेश पवार यांच्या म्हणण्यानुसार कराड तालुक्यातील कापिल गावांमध्ये रहिवासी नसलेल्या लोकांची बनावट आधार कार्ड तयार करून मतदार नोंदणी करण्यात आली आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यानं त्यांनी दिवाळीच्या पहिल्या दिवशी तहसील कार्यालयासमोरच सुगंधी उटणे लावून आंघोळ करत आंदोलनाचा अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवलाय. गणेश पवार यांनी स्पष्ट इशारा दिलाय, यापुढे जर शासनानं दखल घेतली नाही तर मी आमरण उपोषण सुरू करणार. कराड तालुक्यातील कापिल गावांमध्ये रहिवासी नसलेल्या लोकांचे बनावट आधार कार्ड तयार करून बोगस मतदान नोंदणी करण्यात आली आहे. या संदर्भात फौजदारी गुन्हा दाखल करावा. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी पूर्वीच्या ठिकाणी नावे कमी न करता कापिल गावांमध्ये नावं वाढवली आहेत. गेल्या 12 दिवसांपासून मी धरणे आंदोलनाला बसलो आहे, तरीही प्रशासनानं कारवाई केली नाही. त्यामुळे दिवाळीची पहिली आंघोळ तहसील कार्यालयाच्या दारात करून मी निषेध नोंदवला आहे. प्रशासनानं अद्याप या आंदोलनाची दखल घेतली गेलेली नाही. मात्र गणेश पवार यांनी दिलेल्या आमरण उपोषणाचा इशारा लक्षात घेता आता प्रशासन पुढची पावलं काय उचलतं याकडे सातारा जिल्ह्याचं लक्ष लागलंय. सकलेन मुलानी, कराड.
आमच्या कापिल गावामध्ये रहिवासी नसणाऱ्या लोकांचे बनावट आधार कार्ड पत्त्याचे तयार करून बोगस मतदान नोंदणी करून मतदान केले आहे. तरी या लोकांच्या वरती फौजदारी गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी, तसेच निवडणूक निर्णय अधिकारी यांनी या लोकांची पूर्वीच्या ठिकाणची नावे कमी न करता कापिल गावामध्ये नावे वाढवलेली आहेत. मी गेली 12 दिवसापासून धरणे आंदोलनात बसलेलो आहे, तरी यांची याबाबत त्यांनी कुठलीही कारवाई केली नाही. म्हणून मी दिवाळीची पहिली आंघोळ प्रशासनाच्या दारात केलेली आहे आणि त्यांचा मी निषेध करीत आहे. तसेच दिवाळीनंतर मी आमरण उपोषणास सुरुवात करणार आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.